ज्यावेळी मी मुख्यमंत्री झालो त्यावेळी मी घोषणा केली होती की आम्हाला गडचिरोलीला महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा असं जे संबोधलं जातं ते संपवायचं आहे. हा महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा नाही आहे, हा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा आहे. महाराष्ट्राची सुरुवात ही गडचिरोलीपासून होते. त्यामुळे शेवटचा जिल्हा म्हणून जे उपेक्षित अशा प्रकारचं भाग्य या जिल्ह्याला लाभलंय त्यातनं आपल्याला गडचिरोलीला बाहेर काढायचं. आणि मी प्रभाकरन, आपण या ठिकाणी आहात, मी तुमचं अभिनंदन करेन की सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही हिमतीनं या ठिकाणी समोर आला आणि आम्ही सगळी मदत त्यांना केली आणि त्यांनी पहिल्यांदा लॉईड्सचं इन्व्हेस्टमेंट केलं आणि त्यातनं हे दाखवलं की सामान्य माणसाला समृद्धी देता येऊ शकते. आज अनेक अफवा चालतात, पण अफवांवर विश्वास न ठेवता लॉईड्सच्या परिसरात गेलं तर आपल्याला लक्षात येतं, आमची सामान्य आदिवासी मुलगी देखील ट्रेनिंग घेऊन त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या गाड्या चालवते आहेत, आमची मुलं त्या ठिकाणी चांगलं काम करतायत, त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालेलं आज आपल्याला पाहायला मिळत आहे. स्थानिकांना रोजगार मिळालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि म्हणून चामोर्शीला देखील आपल्याला कल्पना आहे 35,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट होते आहे. 20,000 गडचिरोलीच्या तरुणांना या चामोर्शीच्या प्लांटमधनं रोजगार थेट मिळणार आहे.